खासदार सुप्रिया सुळे यांचा बारामती लोकसभा मतदारसंघातील आज पाहणी दौरा होता. त्या दरम्यान विभागीय आयुक्त यांच्याशी मीटिंग झाल्यावर top news Pune मुख्य संपादक कैलास गायकवाड यांनी कात्रज व आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली असून या ठिकाणी अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. मागच्या आठवड्यात कात्रज नऱ्हे भागात गावठी कट्टे सराईत गुन्हेगारांकडून भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी जप्त केले असून एक अल्पवयीन व एक सराईत गुन्हेगार धनकवडीतून अटक केलाय. त्यातच शुक्रवारी रात्री दहाच्या दरम्यान आंबेगाव पठारवर साई सिद्धी चौकात एक मेकॅनिकल डिप्लोमा करणाऱ्या आर्यन अशोक सावळे या विद्यार्थ्याची मद्यधुंद धैर्यशील उर्फ सचिन बळीराम मोरे यांनी कोयत्याने वार करून हत्या केली. त्या संदर्भात खासदार सुप्रिया सुळे यांना नागरिकांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्न विचारले असता त्यांनी या गुंडागर्दीविषयी व अवैध धंद्यांसंदर्भात मी स्वतः वेळोवेळी केंद्रीय गृहमंत्री व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्याशी चर्चा केलेली आहे. महाराष्ट्रात व विशेष करून पुण्यामध्ये गुन्हेगारी व अवैध धंद्यांचा सुळसुळाट झाल्यासंदर्भात गुप्त वार्तांचा रिपोर्ट असून मी वेळोवेळी त्यांना कल्पना दिलेली आहे, असे खासदार सुप्रिया सुळेंनी सांगितले. तसेच मुख्यमंत्री फडणवीस गृहमंत्री देखील असून आठवड्यातून एकदा तरी पुण्यात येत असतात, तरी प्रसिद्धी माध्यमांनी त्यांना या विषयावर नक्कीच प्रश्न विचारावा. मी माझ्या वतीने केंद्रीय गृहमंत्र्यांच्या कमिटीमध्ये असल्यामुळे हा विषय मी गांभीर्याने भारताचे गृहमंत्री अमित शहा यांच्या नजरेस आणून देणारच आहे. तरी पुण्याच्या पोलीस कमिशनर यांनी अवैध धंद्यांसंदर्भात व गुन्हेगारी विषयावर लक्ष घालण्यासाठी कडक उपाययोजना कराव्यात, असे सुतोवाच खासदार सुप्रिया सुळे यांनी केले.
आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दोन गावठी कट्टे सापडले. त्याच्यात शुक्रवारी एका एकोणीस वर्षाच्या मुलाचा पण खून झालेला आहे. तर त्या ठिकाणी जे काय अवैध धंदे चालू आहेत त्या संदर्भात आपण काय उपाययोजना करणार?
मी नाही उपाय पोलिसनी करायची असतात ही योजना. पोलीस कशासाठी आहे मग? तर पोलीस यंत्रणा आणि सी पी पुण्याची सगळी माहिती आम्ही पाठवलेली आहे आणि सी पी त्याच्यावर ॲक्शन घेतील अशी अपेक्षा.
अख्ख्या पुणे शहरामध्ये आपण पाहतोय की गांजा किंवा अशा अवैध ज्या गोष्टी आहेत त्या अतिशय मोठ्या प्रमाणात चालू आहेत.
मी केंद्र सरकारच्या होम कमिटीवर आहे. बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांच्या आशीर्वादाने मला दिल्लीला जायची संधी मिळाली आणि त्या संधीमध्ये मला आता होम कमिटीवर केलं आहे. होम कमिटीचा डिपार्टमेंटचा डेटा सांगतो की हा सरकारी डेटा आहे. तो सरकारी डेटा सांगतो की पुण्यामध्ये क्राईम वाढलेला आहे. त्यामुळे पुण्यात आणि महाराष्ट्राच्या होम डिपार्टमेंटनी आत्मचिंतन करायची वेळ आली आहे की केंद्र सरकार जिथे त्यांच्याच विचाराचं सरकार आहे ते सातत्याने सांगते की महाराष्ट्रात क्राईम वाढला आहे आणि पुणे जिल्ह्यातही क्राईम वाढला आहे.
पण आज ही तरुण पिढी आज तो हे करत होता, मेकॅनिकल डिप्लोमा करणारा मुलगा गेलेला आहे मॅडम, आज सटाण्याचा आहे तो, त्याच्या आईवडिलांना फार.
नाही नाही ह्याला जबाबदार महाराष्ट्राचं सरकार आहे. महाराष्ट्र सरकारला हे उत्तर विचारा विचारायचे. आठवड्याला मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री पुण्याला येतातच, त्यांना हा प्रश्न विचारला पाहिजे. आम्ही ऑलरेडी रेस
परंतु आम्ही दरवेळेला पाहतो का तुम्ही जर कधी मुद्दा उचलला, जसा बनेश्वरचा उचलल्यावर दादांनी त्या रोडचं काम लगेच केलेलं आहे. हा हिंजवडीचा पण प्रश्न आपण उचलला तर दादांनी काल तिथं भेट दिलेली आहे. हा पण मुद्दा जर कधी आपण उचलला तर दादा आणि मुख्यमंत्री त्याच्यामध्ये जातीने लक्ष घालतात आपण उचलल्यावर.
ऑलरेडी उचललाय. ऑल ऑलरेडी उचललेला आहे. मी माननीय अमित शहाजींना पण क्राईम आणि महाराष्ट्राच्या वाढत्या जो क्राईम आहे ह्याच्यावर पत्र लिहिलेलं आहे आणि मी आता पार्लमेंटमध्ये जाणार आहे तेव्हाही मी बोलणार आहे.
धन्यवाद. या होत्या बारामतीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी हा जो काही खून झालेला आहे एका एकोणीस वर्षाच्या मुलाचा व अवैध धंद्यासंदर्भात गृहमंत्रालयाशी व मुख्यमंत्र्यांशी बोलण्याचं त्यांनी या आपल्या बाईटमधून सांगितलेलं आहे. पाहूया महाराष्ट्र शासन व केंद्र शासन या संदर्भात काय करतंय. टॉप न्यूज पुणेसाठी कैलास गायकवाड.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.